मराठा आरक्षणासाठी कडगाव पाटगाव परिसरातून जाहीर पाठिंबा. 1 सप्टेंबर रोजी मराठा आंदोलन समर्थनार्थ भुदरगड येथील कडगावमध्ये भव्य पदयात्रेचे आयोजन. सर्व युवकांनी या पदयात्रेस मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. संघर्ष योद्धा मनोज जरांगेंनी उभारलेल्या मराठा समाजाला आरक्षण मिळावे या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी कडगाव पाटगाव विभागातील मराठा समाज बांधवांची आज कडगाव ग्रामपंचायत येथे विशेष बैठक संपन्न झाली. यावेळी पाठिंबा देण्यासाठी उपजिल्हा प्रमुख उबाठा प्रकाश पाटील, कडगाव ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र देसाई, माजी उपसरपंच रामराव देसाई, अजितराव देसाई, कारिवडे सरपंच अरुण देसाई, पत्रकार शैलेंद्र उळेगड्डी, तिरवडे येथील नामदेव पाटील, देऊळवाडी येथील कुंडलिक पाटील, युवा सेना गणेश देसाई, शशिकांत पाटील, आदित्य देसाई यासह मोठ्या संख्येने मराठा समाज उपस्थित होता. यावेळी भालेवाडीचे माजी सरपंच प्रकाशराव डेळेकर यांनी बैठकीच्या आयोजनाबाबत संपूर्ण माहिती दिली, तर आभार शशिकांत पाटील यांनी मानले. Live Maharashtra 9, Bhudargad.